अक्कलकोट निवासिनी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, हे अक्कलकोट येथील अन्नछत्र आहे. हा देवाचा प्रसाद आहे, स्वामींचा प्रसाद आहे हा. मित्रांनो, किती स्वामी भक्त आलेत बघा प्रसादाचा लाभ घेण्यासाठी. मित्रांनो, तुम्ही अक्कलकोटला या आणि स्वामींचा लाभ घ्या. स्वामी तुम्हाला नक्की प्रसाद देतील, मोकळ्या हाताने कधीच पाठवणार नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. खूप छान आहे मित्रांनो. स्वामींचा प्रसाद घेण्यासाठी नक्की अक्कलकोटला या तुम्ही. कसे स्वामी गोड नजरेने बघतात आपल्याकडे बघा मित्रांनो.